मी रोहिणी भोईर, zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण होळीनिमित्त स्पेशल थाळी बनवतो.
होळी स्पेशल थाळी आज आपण बनवतोय. आता आपण ह्याच्यात पाणी टाकून घेतलंय. हे बघ, वाटाण्याच्या थोडं वरपर्यंतच आहे. मीठ टाकूया, अर्धा टीस्पून मीठ टाकलं. आणि आता कुकर लावून घेऊया. कुकरला आपण 2 शिट्ट्या घेऊया. मीठ टाकल्यामुळे ना त्याची सालं वेगळी होणार नाहीत वाटाणे शिजल्यावर. 2 शिट्ट्या आपण आता कुकरला घेऊया. आपण ना इकडे डाळ फोडणीला घालणार आहोत. तर डाळीसाठी मी इथे थोडं ओलं खोबरं घेतलंय, 2 टेबलस्पून असेल. कढीपत्ता फोडणीसाठी घेतलाय, 2 मिरच्या वाटणासाठी घेतल्यात. आता वाटणामध्ये आपण काय काय टाकूया, थोडी कोथिंबीर, मिरच्या 2, लसूण टाकलेत 2 आणि हे खोबरं. इथे आपण खोबरं घेतलं, 2 मिरच्या, थोडी कोथिंबीर, 2 पाकळ्या लसूण घेतल्या मी, थोडंसं अर्धा टीस्पून जिरं घेतलंय. आता हे वाटून घेऊया. वाटणवाली डाळ आपण बनवतो, तर त्यासाठी आपण पहिले तर तेल गरम झालं आपलं, त्यात राई टाकून घेऊया. 1 टीस्पून राई आहे, 1 टीस्पून जिरं टाकलं, हिंग घेऊया, कढीपत्त्याची पानं. आता जे वाटण आपण वाटलेलं ते टाकून घेतलं, छान परतून घेऊया. हळद टाकून घेऊया आपण, पाव चमचा हळद. आता आपण पहिले तुरीची डाळ वाफवून घेतली होती, 2 वाट्या तुरीची डाळ आपण वाफवलेली होती, ती टाकून घेतले. डाळीत आपण मीठ पण टाकून घेऊया. टाकलं, फक्त उकळी घ्यायचे, झाली आपली डाळ. आपण कोथिंबीर टाकून घेतली. आता डाळ आपण झाकून ठेवूया, झालेली आहे. भाजीसाठी जे वाटण आपल्याला काढायचं आहे ते काढून घेतलंय. तर इथे मी ना 2-3 टेबलस्पून हे बघा सुकं खोबरं घेतलंय, भाजून घेतलं, ते आपण वाटणाच्या भांड्यात टाकून घेऊया. एवढं आळं घेतलंय मी, 4-5 पाकळ्या लसूण घेतलंय, एवढी कोथिंबीर घेतली, थोडी कोथिंबीर टाकली आणि आता हे वाटून घेऊया आपण. तर आता कुकरमध्ये आपण तेल टाकून घेतलंय. दोन कांदे आपण कापून घेतलेले ते टाकून घेऊया.
आपण जे भाजलेलं खोबरं होतं त्याची पेस्ट टाकून घेतली. अर्धा टीस्पून मीठ टाकून घेतलं. अर्धा टीस्पून हळद टाकून घेतली. 2 टीस्पून आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली. 1 टीस्पून आपण आगरी मसाला टाकला. एक अर्धा टीस्पून गरम मसाला घेतलाय, घरगुती गरम मसाला. आता छान परतून घेऊया. मसाले करपू नये म्हणून थोडं पाणी टाकूया. वाटणाच्या भांड्यात मी थोडं पाणी टाकलेलं, तेच टाकून घेऊ. आता आपण वाटाणे टाकून घेऊया. आता जे बटाट आपण कापून ठेवलेले ते टाकून घेऊया. एकच मोठ्या साईजचं बटाट कापून घेतलंय. थोडं पाणी टाकून घेऊया. एकदा रस टेस्ट करूया किती मीठ आहे, बरोबर आहे का. थोडं टाकूया. थोडंसं पाणी टाकून कुकर लावून टाकूया. आता आपल्या 2 शिट्या झालेल्या आहेत. आता आपली भाजी झालेली आहे. आपण नेक्स्ट रेसिपी करूया.
आपण आता आपली थाळी बनवतो, त्याच्यासाठी masalebhat बनवतोय. तर आपण मसाला काय पहिला सुकं वाटण करायसाठी सुका मसाला वाटतोय. तो किती असं कसं ते बघूया. बडीशेप घेतले छोटे 2 चमच, तीळ घेतले छोटे 2 चमच आणि 5 इलायची आहे. थोडंसं शाही जिरं घेतलं मी. हा गोडा मसाला करतो मी. आणि एक चक्री फूल आहे, हे बघा एवढं एक अख्खं चक्री फूल आहे. आणि दालचिनी आहे, 1 चमच्याबरोबर होईल एवढी दालचिनी आहे. आणि धणे 1 चमचा.
हे सगळं काय करायचंय तर बडीशेप, तीळ, शाही जिरं, धणे, दालचिनी, चक्रीफूल आणि इलायची यांचं वाटण बनवायचंय.
याचं आता सुकं वाटण करून आणायचं.
थोडंसं भाजायचं ना.
पत्ता
हा, आणि हे तेजपत्ता 4 घेतले ते म्हणून.
भाजत नाही मी, असंच करून आणते.
तर यांना काय करायचंय,
हे वाटून आणते मी, सुकी पावडर करून आणते.
नुसतं सुकं पावडर बनवाय, भाजत नाही आपण, नुसतंच पावडर बनवतोय.
नाही,
मिक्सरमध्ये ह्यांना वाटायचंय हे एवढे मसाले
आता आपण masalebhat करायला सुरुवात करूया. तर आपण आता फोडणी करतो.
पहिले. तर आता तेल आपण 3 टेबलस्पून टाकलं.
आपण थोडं अर्धा चमचा जिरं टाकलंय.
आता आपलं जिरं तडतडलंय.
आपण आता सुके मसाले टाकतो. तेजपत्ता टाकलाय, दालचिनी टाकली, इलायची टाकतो, चक्रीफूल,
थांब एक मिनिट.
चक्रीफूल आणि लवंग, काळी मिरी. हे बघा, काळी मिरी टाकतोय. उरता दे.
ते बघ तुझ्या बाजूला.
आपण काजू टाकतोय. आपण मिरची टाकतोय. हे बघा, 4 मिरच्या घेतल्यात, थोडीशी चीर मारून घेतल्या हिरव्या मिरच्या, मधून फक्त चीर मारले, अख्ख्याच ठेवल्यात तशा.
मधून कापून घेतल्यात.
कांदा टाकतो आपण,
किती कांदा आहे बाई?
2 कांदे, मीडियम 2 कांदे.
2 कांदे आपण चिरून घेतलेले. आपण हा masalebhat लग्नाच्या पंक्तीत बनवतो. लग्नाच्या पंक्तीत जो masalebhat असतो तो बनवतो. हा
आपण हिंग टाकतोय, पाव चमचा हिंग आहे.
मसाले टाकून घेऊया.
1 चमचा आपण हळद टाकली.
1 टीस्पून मिरची पावडर टाकली.
आपण आता भाजी टाकतोय. फ्लावर आहे, मोठे मोठेच तुरे ठेवले साफ करून, धुवून वगैरे. वाटाणे,
फ्लावर तुटतो ना बारीक का हे केलं असेल तर, म्हणून आपण मोठेच ठेवलेत. तुम्हाला हवं तुम्ही छोटे करू शकता, छोटे छोटे ठेवा. दुसऱ्या पण भाज्या ऍड करू शकता. तेंडली आहेत, परत अजून काय ग, गाजर, बटाट, तुम्ही दुसऱ्या भाज्या टाकू शकता.
गाजर.
मसाले भातात चांगल्याच लागतात भाज्या. मस्त एक वाफ काढली आपण. तर आपण इथे बघा 2.5 वाट्या तांदूळ घेतलाय, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आपण तो तांदूळ टाकून घेऊया. आपण इथे कोलम वापरलाय. जास्त करून आंबेमोहर तांदूळ वापरतात बरीच लोक, तर आंबेमोहरचा सुंदर वास येतो. आमच्याकडे कोलम होतं तर आम्ही कोलम वापरलाय. भात मस्त मिक्स करून ना 5 मिनिटं आपण झाकण देऊन ठेवूया. 5 मिनिटं आपण भाताला वाफ दिली. आता आपण पाणी टाकून घेऊया आणि भात शिजवायला ठेवूया. तर आपण मीठ टाकूया. किती टाकलं? 1 टीस्पून मीठ टाकतोय. आता पाणी टाकून घेऊया.
2 ग्लास टाकलं ना हे पाणी?
बस बस.
हा, 2 ग्लास टाकला आपण पाणी.
हां,
आता झाकण देऊन ठेवूया 10 मिनिटासाठी.
भाताच्या भरेल ना एवढं पाणी ठेवायचं.
10 मिनिटांनी आपण जरा चेक करायचा भात किती शिजलाय वगैरे. आपला भात शिजलेला आहे. आता आपण झाकण देऊन ठेवूया.
थोडंसं पाणी टाकलं आपण, थोडं पाणी टाकलं.
टाक. तर आपण जो मसाला वाटलेला, गरम मसाला जो आपण मगाशी करून घेतला, गोडा मसाला, तो आपण टाकून घेतला 2 चमचे.
छोटे छोटे 2 चमच टाकलं.
1 टेबलस्पून आपण तूप टाकून घेतलं. आता आपण काय करूया माहिती, भातातलं म्हणजे या तांदूळमधलं पाणी आटलेलं आहे, तर आपण ना झाकणावर पाणी ठेवूया.
तुझी
आता आपण बघा मस्तपैकी भात बघा किती छान सुटसुटीत मोकळा शिजलाय. आता आपला masalebhat झालेला आहे आपला सुटसुटीत असा भात.
बघू दे पहिले झालाय काय.
मस्त किसलेलं खोबरं टाकलं आणि कोथिंबीर. आता आपण vangyache kaap तळणार आहोत, तर त्यासाठी आपण इथे मसाला काढून घेऊया. 2 टीस्पून आपण गरम मसाला, घरगुती गरम मसाला घेतलाय. 1.5 टीस्पून आपण आळं लसूणची पेस्ट घेतली.
1 चमचा आपण मिरची पावडर घेतली, 1 चमचा आपण आगरी मसाला घेतला, 1 चमच आपण हळद घेतली.
थोडंसं पाणी टाकून मसाला मिक्स करून घेऊया आणि वांग्याला दोन्ही साईडने लावून मॅरिनेट करूया.
आपण थोडं मीठ टाकतोय,
आपण इथे एक छोटी वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय, त्याच्यात 1 टीस्पून आपण लाल मिरची पावडर आणि 1 टीस्पून मीठ टाकलं. आता चांगलं मिक्स करून पीठ साईडला ठेवूया. अर्धा चमचा आपण हळद टाकली.
थोडं मीठ टाकतो.
कसलं पीठ घेतलंय?
ज्वारीचं. तांदळाचं पीठ माझ्याकडे भेटलं नाही मला, आहे पण काय माहिती तो कुठे आहे, म्हणून मी हे घेतलं.
आता आपली होळी स्पेशल थाळी तयार झालेली आहे. तर आपण थाळी सर्व करून घेऊया. अर्ध्या रेसिपीज नाही दाखवल्या थाळीमध्ये, म्हणजे मोठी रेसिपी म्हणजे व्हिडिओच मोठा झाला असता. तर जेवढ्या आपण दाखवल्यात तेवढ्या रेसिपींच्या बरोबर दुसऱ्या रेसिपीसुद्धा आहेत, त्याची लिंक मी नंतर देईन.
तो ही स्पेशल थाली तयार आहे. हे वांग्याचं भरीत आहे, ही भेंडीची भाजी आहे, vangyache kaap, पुरी, चपाती, पापड्या तळल्यात, हा masalebhat आहे, लग्नात करतात तो masalebhat. ही वाटाण्याची भाजी आहे आमटी, आणि ही डाळ आहे, हा डाळ भात आहे,
ही vatpa chi daal आहे, म्हणजे वाटण टाकलेली डाळ आहे आणि ही साधी आपली डाळ आहे.
वाटण केलं, कोशिंबीर.
कोशिंबीर आहे, कांदा पात आहे, लिंबू आहे आणि हे बाहेर ठेवलंय ते आम्रखंड आहे. अशा प्रकारे आपली होळी स्पेशल थाळी तयार झालेली आहे. तुम्ही पण या होळीला ही थाळी बनवा, एन्जॉय करा आणि अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.